सिल्लोड तालुक्यातील अंभई ते भराडी मार्गावरील वडोद चाथा जवळील दोनही पुलांचे काम कासवगतीने सुरू असल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
वर्षभरापूर्वी या दोन्ही पुलाचे काम संबंधित ठेकेदाराकडून सुरू करण्यात आले होते, परंतु वर्ष उलटूनही पुलाचं काम पूर्ण होत नसल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसह वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. अंभई ते भराडी हा मुख्य वर्दळीचा रस्ता असून येथून दररोज हजारो वाहने ये जा करत असतात. त्यातच स्कूल बस, एस टी बसेससह विविध अवजड मालवाहतूक वाहने याच रस्त्यावरून ये जा करतात. संबंधित ठेकेदाराने पुलाचं काम सुरू करताना जो पर्यायी रस्ता केला होता तो पर्यायी रस्ता पावसामुळे पूर्णतः वाहून गेलाय. ठेकेदाराने थातुरमातुर पद्धतीने पुलाच्या दोन्ही साईडला मुरुम आणि माती टाकून एक साईड रस्ता सुरू करून दिलाय. यात मोठे मोठे दगड आणि माती टाकल्यामुळे थोडा जरी पाऊस पडला की मोठ्या प्रमाणावर चिखल होऊन वाहने घसरण्याचे प्रकार वाढलेत. ठेकेदाराने या पुलाचं काम त्वरित सुरू करावे अशी मागणी अंभई, बोजगाव, वडाळा, पांगरी, नाणेगाव, जंजाळा, घटांबरी येथील वाहन चालक करतायत. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.